या शाळेबद्दल बोलताना मला अजून एक, मी जेव्हा चर्चा करत होतो लोकांशी किंवा जेव्हा राजकारणाबद्दलच्या चर्चा होतात किंवा तुमच्याबद्दलच्या व्यक्तिगत चर्चा होत असतात, तुमच्या सभापतीच्या कार्यकालाबद्दल चर्चा होतात, कामाबद्दल चर्चा होतात, तर एक महत्त्वाची गोष्ट अशी समोर आली की क्रीडा स्पर्धांचं आयोजन पण जिल्हा परिषदेच्या पातळीवर तुम्ही सभापती असताना कामकाज करत असताना ते केलेत. काय त्याच्या पाठीमागची भूमिका होती? म्हणजे त्याच्या पाठीमागे हे कारण होतं का जे मला जाणवतं, जे मला दिसतं की बलोपासना आणि शरीर समृद्धी ही तुमच्या इतर गोष्टींपेक्षा महत्वाची आहे, धनापेक्षा महत्वाची आहे, हा शाहू महाराजांचा असणारा आग्रह म्हणून तर गावात तालमी उभे केल्या, ते कारण होतं.
नाही नाही हा नाही नाही क्रीडा स्पर्धा ह्या नेहमी होत असतात जिल्हा परिषदेच्या, हां, परंतु त्याच्यासाठी जिल्हा परिषदेकडून निधी खूप कमी दिला जात होता, त्यामुळं तितक्या प्रभावीपणे होत नव्हत्या.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
मग मी सभापती असताना आम्ही त्याला निधी मोठ्या प्रमाणात तरतूद केली होती.
हं.
आणि तो एक क्रीडा स्पर्धा सुद्धा जिल्हा परिषदेची जरी असल्या तरी त्या मुलांना चांगल्या सुविधा स्पर्धेदरम्यान मिळाव्यात, चांगल्या पद्धतीची बक्षिसं मिळावीत, अशी त्या पाठीमागची संकल्पना होती.
ओके. हं. बरोबर. हं. हं.
आणि त्यावेळी काय झालं होतं, जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे महेश पाटील साहेब आधी माझ्या सभापती होते आणि आम्ही असं केलं होतं की प्रत्येक तालुक्यात मल्लखांब हा जो आपला क्रीडा प्रकार आहे, प्राचीन क्रीडा प्रकार आहे, ज्यामध्ये शरीराला खूप लवचिकता मिळते, तो मल्लखांब आपल्या जिल्हा परिषद शाळांच्या मध्ये पूर्वी बऱ्याच ठिकाणी त्या मुलांना शिकवलं जायचं मल्लविद्या, मल्लखांब.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर आहे. क्रीडा प्रकार आहे, प्राचीन क्रीडा प्रकार आहे. हो हो. हा. बरोबर.
तर त्यासाठी आम्ही काय केलं होतं की तरतूद करून प्रत्येक तालुक्यातून एक तरी किमान शाळा ही त्यासाठी आम्ही मल्लखांब पुरवले आणि मल्लखांब शिकवण्यासाठी काही शिक्षकांना ट्रेनिंग दिले की त्यांनी मुलांना ते शिकवावं.
हं. हं. बरोबर. बरोबर. म्हणजे ट्रेनिंगची सुद्धा व्यवस्था केली.
हा, म्हणजे काही प्रमाणात जिथं जे खेळाडू मल्लखांब शिकू शकतात असे, आता समजा एखाद्या शाळेत, आता आम्ही तिटवेच्या शाळेत त्यावेळी मल्लखांब दिला होता, मग तिथं शिकवणारे लोक होते, जिथं शिकवू शकतात अशा ठिकाणी ते पुरवलं होतं, असं तो प्रकार होता.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि क्रीडा स्पर्धा ह्या नेहमी होत होत्या, आम्ही त्याचं स्वरूप त्या वर्षी अतिशय चांगल्या प्रमाणात केलं होतं, असा तो फरक झाला होता.
अच्छा. हं. हं, हं. बरोबर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.